मित्रांनो, तुमचंही प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेलं आहे, परंतु तुमच्यापर्यंत आता त्या घरकुलाचे किती इन्स्टॉलमेंट पोहोचले आहेत, तुमच्या अकाउंटमध्ये किती इन्स्टॉलमेंट आलेले आहेत, त्याचबरोबर तुमच्या घरकुलाला किती अमाऊंट ही सँक्शन झालेली आणि तुमच्या गावात किती घरकुल हे मंजूर झालेले आहे याची लिस्टसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकतात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो बघा मित्रांनो, ही प्रधानमंत्री आवास योजनेची ऑफिशियल ग्रामीणची वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकतात. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आवास सॉफ्टवेअर यायचं आहे आणि आवास सॉफ्टवेअर रिपोर्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, रिपोर्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल, ज्यात तुम्हाला ए सेक्शनमध्ये फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट नाव आहे. तर फिजिकल प्रोग्रेस रिपोर्टमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हाऊस जे house progress against the target of financial year असा एक पर्याय दिसेल, तर या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे स्टेट आहे तर ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जेही स्टेट असेल तर ते स्टेट सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. मित्रांनो, तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचं तहसील म्हणजे तालुका येईल, तो तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर खाली तुमचं ग्रामपंचायत म्हणजे तुमचं विलेज येईल आणि ते विलेज सिलेक्ट करून कॅप्चा टाका. मित्रांनो, कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर सगळी जी लिस्ट आहे तर ती लिस्ट आलेली आहे. मित्रांनो, तुमचं जरी या फायनान्शियल इयरमध्ये घरकुल मंजूर झालेलं असेल तर तुमचं नाव इथं आलेलं असेल. मित्रांनो, आता तुम्हाला इन्स्टॉलमेंट बघायचे आहेत का, किती इन्स्टॉलमेंट तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत आणि आत्तापर्यंत किती अमाऊंट तुमच्यापर्यंत आलेली आहे. मित्रांनो, तर काय करायचं आहे, या लिस्टच्या समोर तुम्हाला पुढे जायचं, तर खाली बॉटमला या आणि स्क्रॉल करा. तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल, मोबाईल असेल तर बघा इथं जी अमाऊंट आहे तर ती अमाऊंट किती आलेली, किती सँक्शन झालेली आहे तुमच्या घरकुल योजनेसाठी, तर ती इथं आलेली. इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर देखील आहे. मित्रांनो, फ्युचरमध्ये तुम्हाला कुठे काही लागला तर तिथं तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर देऊ शकतात. त्यानंतर इथं तुमचं बघा अमाऊंट किती, 1,20,000 रुपये तुमच्या घरकुलासाठी सँक्शन झालेली आणि त्यानंतर आत्तापर्यंत किती इन्स्टॉलमेंट आलेले आहेत, एक इन्स्टॉलमेंट आलेली. त्यानंतर इथं बघा 5 इन्स्टॉलमेंट आलेले आहेत, तर यांच्या 5 इन्स्टॉलमेंट झालेल्या आहेत. त्यानंतर त्यांना पूर्ण 1,20,000 हे मिळालेले आहेत 5 इन्स्टॉलमध्ये. त्यानंतर एक इन्स्टॉलमेंटमध्ये इथं बघा 15,000 आलेले आहेत. काहींना बघू शकता तुम्ही इथं 1,20,000 आलेले आहेत, कोणाला 85,000 आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला कळून जाईल की किती इन्स्टॉलमेंट तुमच्या नावावर आलेले आहेत किंवा तुमच्या घरकुलाचे इन्स्टॉलमेंट किती तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही ही घरकुलची यादी डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आता तुम्हाला जर ही लिस्ट डाउनलोड करायची तर काय करायचं आहे, तर इतर फॉर्मॅट दिलेले आहेत, एक डाउनलोड PDF format आणि download Excel format. Download PDF फॉर्मॅटवर click करून तुम्ही ही जी संपूर्ण लिस्ट आहे तर ती PDF फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करू शकतात. यामध्ये A to Z तुमची जी जेवढी घरकुल प्रोग्रेस आहेत तुमच्या गावात तर तेवढे घरकुल हे येतील मित्रांनो, किंवा तेवढी घरकुलांची यादी डाउनलोड होऊन जाईल.
तर अशा पद्धतीने तुम्ही घरी बसून तुमचंही प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत घरकुलाचे इन्स्टॉलमेंट हे चेक करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा. अशाच महत्त्वपूर्ण टिप्स आणि नॉलेज आणि अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.